बुलडाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातल्या सावत्रा गावच्या गजानन कुटे या प्रयोगशील शेतकऱ्यानं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत SHEWAGA पिकवलाय. अर्ध्या एकरात शेवग्याची यशस्वी शेती करून भरघोस उत्पन्न मिळवलंय. गावातील शेतकरी कुटे यांच्या शेतात येऊन शेवग्याच्या शेतीविषयी माहिती घेऊ लागली आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातलं सावत्रा गाव. गावाला लागून धरण आहे, पण गावचा विकास म्हणावा तसा झालेला नाही. गावात जायला रस्ता नाही, गावाजवळून वाहणाऱ्या नदीवर पूल नाही. त्यामुळे गावातील विद्यार्थी आणि शेतकरी पाण्यातून ये-जा करतात. अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून इथल्या गजानन कुटे या शेतकऱ्यानं SHEWAGA पिकाची शेती करून आपलं जीवनमान उंचावलंय. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर कुटे यांनी शेवग्याची शेती यशस्वी केली आहे. शेवग्याची शेती करण्यापूर्वी कुटे यांची परिस्थिती जेमतेमच होती, पण अर्ध्या एकरातल्या शेवग्यानं कुटे यांना सधन शेतकरी अशी ओळख करून दिली आहे.
माझ्याकडे 4 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा एकरात 5 बाय 5वर 1000पर्यंत झाडे लावले आणि त्यांना 15 जुलैला लागवड करून मी हे बिजबाई ही वॉटर कॉलनी रगाडे बापू यांच्याकडून आणली आणि ती लावून जवळपास 6 महिने झालेले आहेत.
सावत्रा हे गाव धरणाच्या लागून असल्यानं विहिरींना चांगलं पाणी असतं, पण पारंपरिक शेती फारशी लाभदायक नसल्यानं शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळत नाही. ही बाब लक्षात घेऊन काहीतरी वेगळं करायचा विचार कुटे यांच्या मनात आला. त्यांनी नवीन पिकांची माहिती घेणं सुरू केलं. तेव्हा एका प्रगतिशील शेतकऱ्यानं कुटे यांना SHEWAGA शेतीचा पर्याय सुचवला आणि बियाणं सुद्धा पुरवलं. हे बियाणं आपल्या शेतात लावून कुटे यांनी SHEWAGA बाग फुलवली. गावातील शेतकरी कुटे यांच्या शेतात येऊन या पिकाची माहिती घेतात.
आत्तापर्यंत 10-26-26 आणि 19-19 या खतांची डोस 2 वेळा दिला. त्याच्यानंतर आता लागलीच 15-15 दिवसांनी पाणी देतो. साधारणतः SHEWAGA या पिकाचं वार्षिक उत्पन्न एका वर्षाचं जवळपास 30 ते 40 क्विंटलपर्यंत राहतं आणि त्याचा सरासरी भाव आत्तापर्यंत मला 30 रुपये किलो असा आला आहे, म्हणजे 3000 रुपये क्विंटल. याच्यापासून मला आर्थिक उत्पन्न साधारणतः 1 लाखापर्यंत होईल.
गजानन कुटे यांच्याकडे जेमतेम 2 एकर शेती आहे. ते मजूर न लावता शेती कसतात. शेतीची मशागत करण्यासाठी त्यांची पत्नी आणि आई मदत करते. कमी खर्चात चांगलं उत्पादन देणारी शेवग्याची शेती फायदेशीर आहे हे कुटे यांचे कुटुंबीय सांगतात.
आम्ही या शेतीत SHEWAGA लावल्यानंतर निंदन खुरपण आणि चांगल्या व्यवस्थित कामे करतो. पण जसं याचं जास्त मिसागीत व्हावं म्हणून दुसरे पिकं आम्हाला काही व्यवस्थित नाही, म्हणून आम्ही ही शेवग्याची लागवड केली.
मेहनत करायची तयारी असली की सगळं सहज शक्य होतं हे कुटे यांनी दाखवून दिलंय. गावात विकासाची कोणतीच साधनं नसताना सुद्धा त्यांनी शेवग्याची प्रयोगशील शेती केली आहे. SHEWAGA शेतीबद्दल जास्त माहिती नसतानाही गजानन कुटे यांनी या सगळ्याचा अभ्यास केलाय.
हे मला आवडलेलं पीक आणि आमच्या इकडे कोणी घेत नाही, म्हणून मी प्रयोग करून ही शेती करत आहे.
प्रगतीचा मार्ग स्वतःलाच शोधावा लागतो. नशीब आणि निसर्गाला दोष न देता मेहनतीतून विकास साधला जाऊ शकतो हे कुटे यांनी दाखवून दिलंय. श्रीधर ढगे, साम मराठी, बुलढाणा.